नाश्त्यासाठी झटपट होणारी, पौष्टिक आणि चवीला पण तितकीच छान अशी आज आपण एक रेसिपी बघणार आहोत. आता मुलांच्या सुट्ट्यासुद्धा चालू असतील आणि त्यांना रोज रोज काय काय नवीन बनवून देण्याचा प्रत्येक आईचा प्रयत्न असतो. त्यामुळे आज आपण एक पौष्टिक आणि सहज आणि सोपी अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. त्यासाठी इथे मी पालकाची 4 ते 5 पानं बारीक चिरून घेतल्यात, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच थोडंसं इथे मी दुधी किसून घेतलं आहे आणि गाजर देखील किसून घेतलेला आहे. 1 कप इतकी मूग डाळ मी स्वच्छ धुवून ती रात्रभर भिजत घातली होती. तुम्ही 3 ते 4 तासांसाठी देखील भिजवून घेऊ शकता. तसेच इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक लहान आकाराचा कांदा कट करून घेतला आहे. आता सर्वप्रथम आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूगडाळ आहे ती वाटून घेणार आहोत. मूगडाळसोबत मी इथे आल्याचे तुकडे आणि मिरची घालून घेते, तसेच जिरा देखील ह्यामध्ये घालते, जेणेकरून त्या बॅटरला छान टेस्ट येईल. तुम्हाला जर का जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण इथे वाढवू शकता. इथे मी एक चमचीभर इतकं जिरं घेतलेलं आहे. इथे मी लहान मुलांच्या हिशोबाने दाखवते, त्यामुळे मी इथे थोडं कमी मिरच्यांचा वापर केला आहे. थोडंसं मी इथे मिक्सरला फिरवून घेतलं तर त्यामध्ये पाववाटी इतकं पाणी घालून हे पुन्हा ग्राइंड करून घेणार आहे. आपल्याला ह्याची स्मूथ अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची, जशी आपण डोस्यासाठी ठेवतो तशी आपल्याला इथे पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता एकदम व्यवस्थित आपली इथे मूगडाळ वाटली गेलेली आहे. आता आपण ही एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. आता ह्या बॅटरचे मी 2 भाग करणार आहे. आपल्याला 2 वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी ह्या बॅटरमधून करायच्या आहेत. अर्धी पेस्ट मी ह्या एका भांड्यामध्ये काढते आणि दुसरी एका भांड्यामध्ये काढून ठेवणार आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता इथे थोडी जाडसर अशी पेस्ट आपल्याला वाटते, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून ती कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया. एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून आधी मिक्स करून घ्या आणि नंतरच जर लागलं तरच बाकीचं पाणी घाला. इथे मला ही कन्सिस्टन्सी परफेक्ट वाटते. आता आपण ह्यामध्ये ज्या भाज्या घेतल्यात त्या घालूयात. सर्वप्रथम तर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. नंतर आपण 1 ते 1.5 चमचे इतका गाजराचा किस ह्यामध्ये घालूयात. थोडीशी बारीक चिरून घेतलेली पालक, बारीक चिरून घेतलेला कांदा, किसून घेतलेला दुधी, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर ह्यामध्ये घालू. ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर का मटार आवडत असेल तुम्ही ह्यामध्ये वाफवून मटार घालू शकता थोडेसे वाटून, किंवा मग तुम्हाला शिमला मिरची घालायची असेल, फरसबी घालायची असेल ती देखील तुम्ही इथे बारीक चिरून घालू शकता किंवा कोबी देखील घालू शकता. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून झालं आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. इथे मी थोडंसं कलरसाठी अगदी चिमूटभर इतकी हळद टाकते. अगदी ऑप्शनल आहे, स्किप केले तरी देखील चालेल. आणि जर का तुम्हाला हे थोडंसं क्रिस्पी हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये 1 ते 2 चमची रवा ॲड करून तो 5 ते 10 मिनटासाठी असं झाकून ठेवू शकता आणि नंतर हे बनवायला घ्या. या ठिकाणी मी एक तवा गरम करत ठेवला आहे, तो चांगला गरम झाला आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करून घ्यायची आणि साधारणतः पाव चमची इतकं तूप मी ह्या पॅनवर असं पसरवून घेते. तुम्ही तुपाऐवजी इथे बटर किंवा तेलाचा वापर देखील करू शकता. 1 ते 1.5 पळी इतकं बॅटर इथे घालून मी अशा प्रकारे स्प्रेड करून घेते. एकदम खूप पातळ करायला जायचं नाही, थोडंसं जाडसरच हे ठेवायचं. आता एका बाजूने थोडं शिजत आलं असं वाटलं की नंतर आपण हे पलटून घेऊया. आता पुन्हा अगदी पाव चमचीभर तूप इतकं आपण घालूयात. दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे तयार झालं, आता आपण हे काढून घेऊया. आता आपण इथे पुन्हा 1 चमची तूप घालून घेऊया आणि अशा प्रकारे 3 मूगडाळीचे पोळे आपण इथे काढू शकतो. तव्याची साईज जशी असेल त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. म्हणजे एकाच वेळेला आपल्याला इथे 3 मूगडाळीचे पोळे तयार होतात. आता पुन्हा हे आपण दोन्ही बाजूने छान खरपूस असे खमंग भाजून घेणार आहोत आणि उरलेले देखील आपण असेच करून घेऊयात. या ठिकाणी आपण तेलाचा एक थेंबही वापर केला नाही आहे, तुपाचाच वापर केलेला आहे, त्यामुळे अगदी पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. आता आपली ही पहिली रेसिपी तयार आहे. आता आपण ह्या सेम बॅटरपासून दुसरी रेसिपी बघूया. त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये जे उरलेलं बॅटर होतं ते काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे बॅटर लागले ते आपण थोडंसं पाणी घालून काढून घेऊया. ते मिक्स करून घेऊ आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला ही ठेवायची आहे. आता ह्यासाठी आपण सर्वात प्रथम तर एक सॉस किंवा चटणी तयार करून घेऊया.
2 ते 3 चमचे इतकं तेल आपण तव्यावर घालून घेऊया. तेल गरम झालं की नंतर त्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, 3 सुक्या मिरच्या आणि कांदा टोमॅटो आपण जे घेतले होतं कापून ते ह्यामध्ये घालूयात आणि छान आपल्याला ते मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडीशी चणा डाळ, उडीद डाळ ही देखील घालू शकता, परंतु इथे मी तुम्हाला बेसिक सॉस दाखवते. साधारणतः 3 ते 4 मिनिटांसाठी हे मी परतून घेतले. आता हे असंच आपण थंड करून नंतर त्याचं वाटण करून घेऊया. थंड झाल्यानंतर मी इथे त्याची अशी पेस्ट करून घेतलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं मीठ देखील घालू शकता. आता मी पुन्हा तवा आहे तो गरम करत ठेवला आणि ह्यावर पाव चमची इतकं तूप घालून घेते आणि ते असं आपल्याला चांगलं पूर्ण पॅनला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता एक पळीभर बॅटर ह्याच्यामध्ये मी घालते आणि आपण जसं डोसा करून घेतो तसं आपल्याला ह्याचा डोसा करून घ्यायचा आहे. तवा जास्त तापू देऊ नका, साधारणतः मीडियम गरम झाला की नंतर लगेच ह्यावर अशा प्रकारे हा डोसा करून घ्या. आता आपण जी चटणी बनवून घेतली होती किंवा सॉस तो ह्यावर लावूयात. इथे आपण साधारणतः चमचीभर इतकं सॉस आपण ह्यावर स्प्रेड करून घेऊया. आता हा सॉस आहे तो आपण स्प्रेड करून घेतला. आता आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्यातल्या थोड्या थोड्या भाज्या आपण ह्यावर स्प्रेड करूयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही आणखीन भाज्या ह्यामध्ये ॲड करू शकता. थोडंसं दुधी, किसलेला गाजर, बारीक चिरून घेतलेला पालक, कांदा, टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर हे सर्व आपण ह्यावर घालूयात. आता आपण या ठिकाणी ज्या भाज्या घातल्यात त्या चमच्याने व्यवस्थित अशा प्रकारे प्रेस करून घेऊया, जेणेकरून आपण जेव्हा हे उलटू तेव्हा त्या भाज्या पडणार नाहीत. अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर त्या सॉस लावल्यामुळे ह्या भाज्या व्यवस्थित त्याला चिटकल्या जातात. आता आपण हे उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने देखील छान खरपूस असं खमंग भाजून घेऊया. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये पटकन हे तयार होते. आता हे झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण आणखीन अशाच प्रकारे एक डोसा करून घेऊया, परंतु इथे मी थोडंसं आणखीन वेगळी पद्धत दाखवते. आता इथे मी तूप, तेल किंवा बटर काहीच लावत नाही आहे, कारण आपण ऑलरेडी ह्या पॅनला 1-2 वेळा तूप लावलं आहे. आता इथे साधारणतः 1.5 पळी इतकं मी इथे बॅटर घालून घेते. बॅटर चांगलं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी एक गोष्ट इथे सांगायला विसरली, ह्या बॅटरमध्ये मी आधी मीठ घालून घेतले, ते आठवणीने घाला. आता हा डोसा थोडासा ड्राय होत आला की नंतर आपण त्यावर हा बनवलेला सॉस घालून घेऊया. इथे मी साधारणतः 1 ते 1.5 चमचे इतका सॉस पूर्ण डोस्याला स्प्रेड करून घेते. आता हे पूर्ण आपण इथे स्प्रेड करून घेतलं आहे. ह्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही इथे मेयोनीज देखील ॲड करू शकता किंवा तुम्हाला जर इथे तिखटपणा जास्त हवा असेल तर शेजवान चटणी देखील तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. इथे थोडेसे मी चिली फ्लेक्स घालून घेते, तसेच मिक्स हर्ब्स घालते. अगदी ऑप्शनल आहेत, परंतु असले तर घाला.
आता आपण ह्यावर किसून घेतलेला गाजर, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, कांदा आणि पालक घालूयात. तसेच ह्यावर मी आता पनीर देखील किसून घालते. ह्याची चव खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की अशा प्रकारे हे बनवून बघा. आणि जर का तुमच्याकडे चीज असेल तर तुम्ही पनीरच्या वरती थोडंसं चीज ग्रेट करून देखील घालू शकता. बाहेरचा पिझ्झा खायला देण्यापेक्षा अशा प्रकारे जर तुम्ही बनवलं तर मुलांना ते नक्की आवडेल आणि ते पुन्हा पुन्हा तुमच्याकडे बनवून मागतील. आता आपल्याला एका साईडने व्यवस्थित क्रिस्पी करून घ्यायचं आहे. मग आपला तुम्ही हे डोसा किंवा पिझ्झा काही म्हणाल ते तयार आहे. म्हणून मी पुन्हा थोडंसं चिली फ्लेक्स आणि मिक्सअप्स घातलेले आहेत. आता आपला हा डोसा तयार आहे. आपण हा रोल करून घेऊया. तुम्हाला जर का असंच द्यायचं असेल मुलांना पिझ्झासारखं खायला तर तुम्ही असंच हे अख्खं थोडंसं क्रिस्पी करून देऊ शकता. आजच्या ह्या रेसिपींसोबत तुम्हाला इथे ॲडिशनल कोणत्या सॉसची किंवा चटणीची गरज नाही आहे. हे असंच छान लागतं, परंतु खाताना गरमागरम खा. आता आपण जो चिला किंवा मूगडाळीचा पोळा जो बनवला होता तो इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम छान सॉफ्ट आणि अगदी परफेक्ट शिजलेला आहे. आजच्या तिन्ही प्रकार तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच अजूनही जर का तुम्ही Cook With Nishu चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. आणि नक्की ह्या रेसिपी एकदा बनवून बघा, कारण जितक्या ह्या झटपट होतात तितक्याच ह्या चविष्ट आणि पौष्टिक आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. Thanks for watching this video.